आला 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 बेबी आला. तुझं शूटिंग चालू ठेवा. दिसला का? हा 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 हा.
आणि कशी वाढायचं खाल्यावरच खाल्यावरच खाल्यावरच.
गाईज, आम्ही आता निघालेलो आहोत फिशिंगसाठी.
एखादा टावेल घ्यायला पाहिजे होता.
मस्तपैकी ते छत्र्या घेतल्यात त्याच्यात आणि प्लास्टिकची पिशवी पण घेतली आहे. मोबाईल बिल भिजला तर लॉक पण लावलंय.
मला वाटते मी
चलो, ते खूपच जास्त कुत्रे जमा झाले तर त्यांना काय पाहिजे काय माहिती. इकडे पण बघा, हे बघा डॉन लोक.
सध्या आम्ही जातोय नदीला खेकडे पकडायला. पप्पा पुढे गेलेत, आता आम्ही दोघं जाऊन खेकडे बेसिकली कसे गाव आम्ही पकडतो ते तुम्हाला दाखवतो. आणि आज I hope एक मोठा खेकडा बघा दिसायला भेटेल. मी व्हिडिओच्या एंडिंगला त्याचा मोठ्या खेकड्याचा नांगा किंवा काहीतरी मी मेन्शन करेल.
ॲक्च्युली लग्नाच्या आधी मला हे ऑलवेज फोटो वगैरे पाठवायचे, पण आम्हाला ते ट्रस्टच होत नव्हतं की एवढा मोठा पण खेकडा असतो.
काके
सो मग आता मी स्वतः जाते. Let's see, Naveen experience. आता आम्ही जवळपास गावाच्या एंडिंगपर्यंत आलेलो आहोत आणि इथून पुढे मला हे घेऊन चाललेत कुठे, मागे मागे फक्त आपलं चालायचं, कारण मला काहीच माहिती नाही.
कोल्हापूरला एक हापसा आहे. बेसिकली हापसा म्हणजे ही वाली, कुठं गेला, हा ही वाली. ते तुम्ही मुंबईचं बिसलरीचं पाणी प्या किंवा कोणतंही प्या, ह्या पाण्यासारखी चव कुठेच नाही. म्हणजे सेम चव, म्हणजे असं काही वेगळं काही नाही, सेम बिसलरीचं पाणी पितो एवढं स्वच्छ, एवढंच एकदम ट्रान्सपरंट आणि एवढंच चवीदार.
मध्यभागी
आणि मेन तर गावाला येऊन गावचं पाणी कोणाकोणाच्या वेगळ्या वेगळ्या चवी असतात, पण ह्याचं सेम टू सेम बिसलरीसारखं लागतं, सेम टू सेम, काहीच फरक नाही.
हे बघा इथे एक आहे, आमच्या गावाला पण आहेत, पण त्याचं आम्ही कंटिन्यू पाणी पित राहतो आणि ह्यांना गरजच नाही पडत आहे ह्या साईडला कोल्हापूरच्या गावाला, कारण घरोघरी पाणी येतं, खूप जास्त पाणी.
आता नदीचंच पाणी येतं बेसिकली, पण रिॲलिटी सांगू तर नदीच्या पाण्याला मी सांगू थोडीशी चव वेगळीच आहे, पण दिस is best. आता आम्ही सध्या बागेत निघालोय. हा एक आंबा आहे, तसे भरपूर आंबे आहेत. ह्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे माझं जेवढं तोंड दिसतंय एवढा मोठा आंबा होतो याचा, आणि तो पिकत नाही. तो म्हणजे खोबरे आंबा त्याला बोलतात.
लांब येतात पण आम्ही मध्यभागी.
तो जरा खोबऱ्यासारखा, म्हणजे असा कोई त्याची वेगळी सेपरेटच निघते आणि आंब्या सेपरेट असतात, सो त्याच्यामुळे त्याला खोबरे आंबा बोलतात.
आम्ही आता ऑलमोस्ट पोहोचलो आहोत. इथून नदी पण दिसते, बट आता हे मला कुठून तरी इथून मधूनच शॉर्टकट करून नेत आहेत. तर चला तुम्ही रस्ता दाखवा, मी तुमच्या मागे मागे येते. तर ह्या शेतातनं मला असं वाटतं कुठेतरी असेल शॉर्टकट, बट इथे रस्ता ऑलमोस्ट नाहीच्याच हिशोबात आहे. तर मग जाते तरी पण मागे मागे. ऊसाचं शेत आहे त्यामुळे नंतर राहिलेलं आहे. ऊसाचा मळा आहे हा. आणि आम्ही आता असं कसं मधून मधून रस्ते काढत काढत घेऊन चाललेत मला.
बरं का, देव बिव दाखव खाली, पायाच्या खाली बघ केवढे मोठे देव.
बापरे, किती मोठे मोठे होल आहेत बघा इथे. बापरे, जास्तच खोल आहे आणि त्याची उगाच पाय वगैरे अडकला तर माझा विषय व्हायला बसलाय.
आणि तुला दगड आहे तिथे. त्यांची हिरवीगार आहे.
This is wow, only wow. पण आम्ही किती कडेकडेने चाललोय, पाय जर घसरला तर डायरेक्ट डुशुक.
इथे एनाकोंडा राहतो माहितीये का? इथे एनाकोंडा असतो.
कोण राहत आहे?
एनाकोंडा.
ओ हो, ॲनाकोंडाचं घर. चला.
मी जरा स्पीकर बनवतो.
सांगा तरी दगड खड्डे आहेत, उगाच चाललेत पुढे पुढे.
मग तू खाली बघत ये तुला.
बापरे, हे केवढे मोठे मोठे झाडं आणि हेच नदीच्या किनारी आहेत या.
हे परत बोरिंग आपल्या तिथपर्यंत हात खालची बोरिंग दाखवली का?
आता हे मला सांगतायत की जर हे पूर आला, खूप जास्त पाऊस आला तर पार ह्या शेतापर्यंत म्हटलं तरी पाणी येतं. हो ना?
नाही, सगळं डुबलं जात.
पार डुबलं पार.
ही बोरिंग दाखवली का पिण्याचं पाणी?
हा हा हा,
तिथपर्यंत पाणी आहे.
म्हणजे हा ऊसाचं पण ऑलमोस्ट सगळं पाण्यात.
बरोबर, खाली आहे.
अच्छा, खूप जास्त पाऊस पडतो कोल्हापुरात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो ही जी नदी चालली आहे वाहते बाजूने, तिचं नाव आहे कानसा, कानसा नदी. आम्ही आता खूप चालतोयच, आम्हाला अजून आमचे बाबा दिसत नाही. त्यांना फोन केलेला, यांना सांगितले location, but still we are walking. आणि पाणी पण बघा किती छान वाटतंय. वाव वाव, मस्त आहे. गावचं वातावरण म्हणजे कडकच. आता हे असं पाहून तुम्हाला असं वाटत असेल की सकाळ सकाळी आता संध्याकाळ, बट नाही, जवळपास 2 वाजले दुपारचे, पण ऊन नाही आहे अजिबात. आणि वातावरण पाण्याचं बघा मधून कशी झाड आहेत. हे बघा
समोरच आहे इथे, इथे खाली रोड.
बाबा दिसलेत तिथे कुठेतरी कोपऱ्यात, पण खाली जायचा तर रस्ता बघतोय.
हा, इथं थांब.
हे कुठून, इथून खालून, अरे चप्पल राहिली, चिखलात अडकली चप्पल. हे बघा इथून खालून जागा, इथे बघूयात कसं उतरा. उतरा तुम्ही,
बिना ब्रेकची गाडी आणि मग तुम्हाला पळत घेऊन
जा हळूहळू.
येतेस का?
हा येते मी, चला.
ये पळत.
किती निथळ पाणी, खूपच सुंदर. मला इकडे येऊन ना काहीतरी वेगळं असं फील होतं ना, इतकं छान आहे. बघा पाण्यात असल्यामुळे ना झाडांना अजिबात मुळंच इतक्या वरतीपर्यंत नुसती इथून पुढे खोड आहे, बट पाण्यामुळे असल्यामुळे इथून खालचं सगळंच मातीच नाही आहे अजिबात, सगळी मातीचे चिखल आहे, इथून घसरून पडायची खूप जास्त शक्यता आहे.
पुढे इथं एवढ्यात लागायला पाहिजे होतं.
बाबा बांबूला धरून उभेत. आता आपण शिकूया टेक्निक खेकडे पकडायचे.
कळी.
आता मध्ये हाताला काय तुमच्या वाटतंय का काय?
इकडे त्याला लागलं नाही काय तुझं म्हणा.
जरा काढून बघा, नाही तर आपल्याला वाटायचं नाही नाही नाही.
त्याला पकडणार का खेकडं?
त्याला
घ्या.
आता हे झालेलं
तिकडे घे, ते तुला सांगतो तिथं टाक बरं.
आता आता बाबा सांगतील तर ठेवणार.
मेन माणूस ठेवणार नाही आता, मेन माणसाच्या हातात आलेलं आहे ते.
आता लोकेशन चेंज. तुम्ही मेन माणूस.
त्या वरच्या वरती तिथे तिथे टाक, म्हणजे त्या मोकानातलं खेकडे इकडे येईल, नाही तर होतीच ना तिकडे जाऊन दे.
इथं
हा हो.
सावकाश.
तिथे टाक, टाक.
बांबूवर कसे उभे राहिले तुम्ही?
हा हो, तिथं जाऊन दे सर. गला.
हा,
हे आपण एक चिवा आहे. चिवा म्हणजे थोडक्यात बांबू आहे. सो या बांबूला पुढे एक गांडूळ, गांडुळाचा एक मोठा जायंट गांडूळ, जरा असा मोठा गांडूळ असतो तो, ते एका असं या ह्याच्यात पिशवीत आपण बांधलेलं आहे आणि त्या बांबूच्या दुसऱ्या शेंड्याला ते आपण बांधून पुढे टाकले पाण्यात.
पिशवीत.
तर होतं काय, गांडुळाच्या वासाने खेकडे जे असतात ते त्यांना खायला येतात आणि मग ते त्या गांडुळाच्या पिशवी जी आपण बांधले त्याच्यावर बाईट करतात आणि तो बाईट झाल्यावरती हा जो बांबू आहे असा जसा ताशा कसा वाजतो तसा गांडुळाचे नांगे ह्याच्यावरती टच झाल्यामुळे या हाताला आपल्या समजलं जातं की कोणत्या तरी खेकड्याने ते आपलं पिशवी पकडली गेली आहे. सो मग हळूच ही पिशवी आपण उचलायची, म्हणजे हा बांबू बाहेर काढायचा आणि त्यासोबत जो काही खेकडा असतो तो काही लवकर जात नाही, तो त्याला पकडूनच असतो त्याच्या खायच्या हिशोबात. सो मग आपण वरतीच काढायचं आणि मग पकडायचं त्याला.
ह्याला काय बोलतात त्या काठीला?
ही गलाटी बेसिकली गावच्या भाषेत ह्या काठीला गलाटी बोलतात. गलाटीने बेसिकली आपण आता हे खेकडे पकडतो.
ओके. कान लावून काय बघताय?
मासे जे आहेत ते मासे तर डिवचतायत त्याला. माशांची बाईट प्रॉपरली असे हिसके मारतात बेसिकली, ते मला कळतंय. पण खेकडा अजून नाही आलाय. खेकड्याचा एक वेगळाच जसा एक हे असतो, असं तो जसं मी बोललो नांग्या मारतो, त्याचे नांगे थडकले जातात त्याला. सो असा एक वेगळा टंग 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 असा हाताला म्हणजे आवाज नाही येत पण असं संवेदन फील आपल्याला घ्यायचा असतो तो.
फील होतंय.
तो मासे तर त्याला हे करतायत,
मासे घेतायत मग ते केवढे असतील तुम्हाला काय वाटतं, छोटे की मोठे मासे?
छोटे मासे मोठे डिपेंड करतात, डोकऱ्या मासा पण असतो.
काय बाबा काय करताय इथं तुम्ही बसून?
हा नाही नाही, मी आता दानवा.
तुम्ही पण पकडणार का?
हा त्याला दानवा लावतो ना.
हे काय तार?
हं?
मासा पकडणार आहे?
हं.
अरे वा, बाबांनी आता हे ह्याला हुक आहे, दाखवा बाबा.
ह्याला थांब एक मिनिट होतोय.
आता त्याला माशांना खाऊ लावतायत सध्या बाबा, मस्त ववतायत त्याला त्याच्यात त्या गांडुळाला. आणि ही काठी आहे बाबांची, त्याला ही मस्तपैकी धागा लावलेला आहे, काय नायलॉनचा धागा आहे वाटतं. तर बाबा मासे पकडणार आहे, त्यांनी गळ लावलेला आहे चांगला, तर त्यांनी खायला टाकून तर पकडतायत मासे. बाबा खूप जास्त कॉन्फिडंट आहेत, बोलतात की लगेच मासा पकडतोय. तर मग आपण बघूयात किती वेळात पकडतायत बाबा. हे बघा, तो थर्मास तो लावलेला आहे ना ऑलरेडी, तो कसा तरंगतोय. पेशन्सचं काम आहे पण.
मासे आणि खेकडे भेटणार ह्याच्या आनंदापेक्षा जी प्रोसेस आहे ना आणि हे जे वातावरण आहे ना ते खूप एन्जॉय करायला मज्जा येते एकदमच, खूप छान.
येते का काय ऐकू बाबा? आता तुम्ही खेकड्याचा नाद सोडून माशाचा धरलाय का? चलो देखते किसमें कितना दम, पकडेंगे मासा हम.
खूप जास्त शांतता ठेवून पेशन्सने काम करावं लागतं. छोटे छोटे मासे येत असतात खायला, पण मोठ्या माशाची वाट पाहावी लागते.
आला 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 बेबी आला, तुझं शूटिंग चालू ठेवा, दिसला का? हा हा हा
तशी वाढायचं खाल्यावरच खाल्यावरच खाल्यावर.
हा
हा चल बोल. हा इकडे एक मासा, पहिली भवानी झालेली आहे.
हा.
सो गांडूळ आहेत ते आम्ही ह्याच्यात बांधलेत, ह्या पिशवीत गांडूळ आहेत. आणि ही पिशवी काय करायची आहे नक्की, हा एक ट्रॅप असतो. ट्रॅप म्हणजे याला गलाटी बोलतात. हे तुम्ही बघताय, ह्याचा शेप जरा असा आहे. ह्याचा अर्थ काय, खेकडा जो आहे हा इथून आत जातो फक्त आणि त्याला इकडून परत बाहेर जायला येत नाही, कारण की हे अशा थोड्या रेषा असल्यामुळे त्याला त्याच्या नांग्यामुळे त्याला बाहेर जाता येत नाही. सो हे ते ह्याच्यात टाकायचं, जे आपण गांडूळ पकडले त्याच्या एंडिंगला थोडं वजन वाढण्यासाठी त्याच्यात थोडं 2-4 दगडं टाकायची, म्हणजे हे तळात जाऊन, नदीच्या तळात जाऊन बसतं. ते बसल्यानंतर फक्त आपल्याला हे वरून जाऊन ह्याच्यात असं लावायचं आहे. हे त्याचं झाकण आहे बेसिकली, ह्या झाकणामध्ये हे लावायचं आणि तिकडे नदीत सोडायचं. नदीत सोडल्यानंतर एक संध्याकाळी आहे, जसं आत्ता आपण 4-5 वाजलेत, आज आपण इथे लावून जाणार, दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन इथे बघणार. मग त्याच्यामध्ये कधी कधी 10 सापडतात, 20, डिपेंड करतं, 4-5, मग ते नशिबावरती.
फिशिंग करून झाल्यानंतर नदीच्या बाजूनेच असणारा आमचा मळा मला बाबांनी आणि यांनी दाखवला, जिथे सध्या ऊस आणि भात होता.
आम्ही खूप मस्ती केली. मी ऊस खाल्ला तिथे आणि ह्यांनी त्यांच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या.
हे ऊसाचं पान खूप धारदार असतं, सो याने कापतं पण.
हां
सो ह्याचा उलटा फिरवायचा ह्याला. हे दोन शेंड्या आपल्या हातात पकडायचे, एक बोट इथे पकडायचं.
हां हां.
Now go back.
Okay
See up.
Okay.
आता वेळ झाली घरी जायची. सो आम्ही आता घरी जातोय. हा घर आहे माझ्याकडे, थोडेफार मासे जे भेटले त्याच्यात आहेत. सो घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय माझं आज आम्हाला भेटले.
बाबा.
आणि हे बाबा, हे आता निघाले आम्ही घरी. भरपूर वेळ झालेला आहे, आता जवळपास 5 वाजले असतील. सो आता घरी जायचं, मस्त बनवून खायचं. आता हे पाणी आम्ही वततोय. आता नॅचरल पाण्याचा कलर बघा, ह्याला बोलतात एकदम प्युअर पाणी, एकदम पाण्यासारखं शुभ्र पाणी.
पाण्यासारखंच असणार ना पाणी सगळं.
मी पकडलेल्या माशांचा आज मी काहीतरी बनवणार आहे आणि ते खाणार आहेत यम्मी. हे बघा केवढा मोठे मोठे खेकडे आणि हाता एवढे नांगे आहेत ऑलमोस्ट. आणि दुसऱ्या दिवशी जो ट्रॅप आम्ही आणला त्याच्यामध्ये हे एवढे खेकडे आम्हाला भेटले. मस्त.